नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan योजनेचे आपण जर लाभार्थी असाल तर आपण सर्वजण सोळाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. हा सोळावा हप्ता या जानेवारी महिन्यात येण्याची शक्यता कृषी विभागातर्फे वर्तवण्यात आलेली होती. पण आता मित्र हो, जानेवारी महिन्याचे फक्त पाच दिवस बाकी राहिलेले आहेत, तर खरंच या महिन्यात हा सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार का, काय नेमकी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता लाभार्थ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये वितरित करण्याची शक्यता आहे, अशा प्रकारची माहिती कृषी विभागातर्फे देण्यात आलेली होती. ती माहिती आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून पाहिलेली होती. पण मित्र हो, जानेवारी महिना आता संपत आलेला आहे, पाच दिवस बाकी राहिलेले आहेत, तर खरंच शेतकऱ्यांना या महिन्यामध्ये pm kisan योजनेचा हा सोळावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार का? तर मित्र हो, हा सोळावा हप्ता खरंच आपल्या खात्यामध्ये या महिन्यात जमा होणार का हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपलं बेनिफिशरी स्टेटस आपण या ठिकाणी ओपन करून पाहू शकता. बेनिफिशरी स्टेटस ओपन केल्यानंतर मित्र हो, लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करून पेमेंट स्टेटस हा जो पर्याय दिसतोय या पर्यायाच्या समोर waiting for approval by state असं जर दाखवत असेल, असं दाखवल्यानंतर मित्र हो, हा pm kisan योजनेचा हप्ता साधारण आठ ते दहा दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. मित्र हो, आता pm kisan योजनेच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये जर पेमेंट स्टेटसच्या समोर waiting for approval by state जर दाखवलं तरच आपल्याला आपला pm kisan योजनेचा हप्ता जमा होतो. पण मित्र हो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये waiting for approval by state असं पेमेंट स्टेटसच्या समोर दाखवत नाही आहे. त्यामुळे आता या पाच दिवसामध्ये जरी हे ऑप्शन ओपन झालं तरी देखील आठ ते दहा दिवस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी लागतील. त्यामुळे मित्र हो, जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे या पाच दिवसामध्ये pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणे शक्य नाही. तर मित्र हो, हा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी येणार, तर एक फेब्रुवारीला मित्र हो केंद्र सरकारतर्फे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. एक फेब्रुवारी नंतर म्हणजे साधारण दहा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता जमा केला जाऊ शकतो. मित्रो, आता या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.